नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र सुसर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिरची पिकाचे उत्पन्न घेतले जाते. तर सध्या मिरचीवरती जो काही बोकड्या कोकड्या किंवा कोकडा रोग आपण त्याला म्हणतो, तर तो रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर या रोगाचा प्रादुर्भाव कशामुळे होतो आणि यावरती नियंत्रण कसे मिळवायचे याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकावरती जे काही पानं आपले असे वाकडे होतात किंवा ज्या बोकड्या कोकड्या जो रोग आहे तो कशामुळे येतो याविषयी माहिती बघूया. तर जे आपण जे पानं आहे ते वरती जर असे तुम्हाला दिसत असेल वाकडे झालेले तर ते लाल कोळी यामुळे माइट्समुळे होत असतात आणि जर ते पानं खालच्या साईडला जर तुम्हाला असे वाकडे होत झालेले दिसत असेल तर ते थ्रिप्समुळे होत असतात. तर आपण एक कॉम्बिनेशन बघणार आहोत. तर या कॉम्बिनेशनमध्ये थ्रिप्स, पांढरी माशी, त्याचबरोबर लाल कोळी आणि अळी, त्याचबरोबर बुरशीनाशक एक आपण यामध्ये घेणार आहोत. तर असं कॉम्बिनेशन आपण आपल्या मिरची पिकावरती एक फवारायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी आपल्याला त्यामध्ये चार ते पाच प्रकारचे औषधं आहे, तर ते कशा पद्धतीने आहे ते बघूया. तर शेतकरी मित्रांनो, या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला सर्वात पहिले जे कीटकनाशक आहे ते घ्यायचे आहे पोलीस. पोलीसमध्ये फिप्रोनिल प्लस इमिडाक्लोप्राइड हे दोन्ही घटक चाळीस चाळीस टक्के आपल्या या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्ही पोलीस घेऊ शकता किंवा दुसऱ्या कंपनीचंही घेतलं तरी चालेल, परंतु त्यामध्ये जे घटक आहे ते हेच पाहिजे. तर पोलीसमुळे तुमच्या पिकावरील पांढरी माशी त्याचबरोबर थ्रिप्स या दोन्ही कीटकांवरती आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळते. तर सर्वात पहिले आपल्याला घ्यायचे आहे पोलीस. तर शेतकरी मित्रांनो, या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला दुसरे कीटकनाशक घ्यायचे आहे पी आय कंपनीचे फॉस्माइट. फॉस्माइटमध्ये इथॅन घटक उपलब्ध आहे. तर यामुळे आपल्या पिकावरील जी काही अळी आहे किंवा त्यानंतर जे लाल कोळी आहे यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळणार आहे. तर यामध्ये आपल्याला दुसरं जे आहे ते घ्यायचे आहे पी आय कंपनीचे फॉस्माइट. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला तिसरं जे औषध घ्यायचं आहे ते एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये मिरची पिकावरती भुरी या रोगाचा थोडा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत आहे. तर त्यासाठी आपल्याला कॉर्टेवा कंपनीचे कॅरेथन गोल्ड हे जे बुरशीनाशक आहे हे घ्यायचे आहे. यामुळे आपल्या पिकावरील भुरीचे खूप चांगल्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारे नियंत्रण आपल्याला मिळत असते. तर मित्रांनो, एक छोटीशी गोष्ट सांगतो या ठिकाणी. तर मिरची पिकावरील जो काही भुरी रोग आहे यावरती तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण ज्या प्रकारे थ्रिप्स आणि लाल कोळी या यासारख्या कीटकांमुळे जसं मिरचीचं नुकसान होतं त्याच प्रकारे भुरीमुळे सुद्धा तुमच्या पिकाचे नुकसान होऊ शकते. कारण भुरी जर सुरुवातीला तुम्ही दुर्लक्षित केलं तर त्यानंतर जर भुरीचा प्रादुर्भाव जर मिरची पिकावरती वाढला तर पूर्ण जे मिरचीची पानं आहे ते तुमचे खाली गळू शकतात आणि त्यामुळे तुमच्या मिरचीच्या उत्पन्नामध्ये घट होऊ शकते. त्यामुळे भुरीवरती अजिबातही दुर्लक्ष करू नका. तर यामध्ये आपल्याला भुरीसाठी कॉर्टेवा कंपनीचे कॅरेथन गोल्ड घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने या औषधांचं मिळून तुम्हाला एक कॉम्बिनेशनची फवारणी आपल्या मिरची पिकावरती तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. तुम्हाला यामध्ये थ्रिप्स, पांढरी माशी, लाल कोळी, अळी आणि भुरी या सर्व रोगांवरती तुम्हाला या ठिकाणी नियंत्रण मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मिरची पीक असेल किंवा तुम्हाला इतर कोणत्याही पिकाचे जर काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.